दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
फक्त आणि फक्त शक्य झालं आदरणीय मोदी साहेबांमुळे, कारण की त्यांनी ते विजन आपल्या सगळ्या डोळ्या आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर ठेवलं, आपल्या सगळ्यांना ते विजन दाखवलं त्यांनी की असंही होऊ शकतं. आणि आज जगातलं सगळ्यात मोठं मार्केट जे असेल तर ते आज आपलं भारत देश आहे. नाही तर आपण आधी चायनाचं नाव ऐकायचो, सगळ्या मेड इन चायनाच्या वस्तू आपण दिवाळीच्या सणामध्ये बाहेर गेलो तर सगळ्या मेड इन चायनाच्या वस्तू आपल्या हातात असायच्या की आपण स्वस्त म्हणून घरी आणायचो. पण आज तुम्ही बघा की देशातल्या जनतेची सुद्धा मानसिकता बदलते, आज गॅस कनेक्शन मिळतंय. आज एवढी मोठी उपलब्धी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी झालेली आहे. त्याच्यानंतर डिजिटल इंडियाचं मोहीम आदरणीय मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला त्याची सुरुवात केली आणि त्यावेळेस सुरुवात केली म्हणून आपण कोविडच्या काळामध्ये आपल्या मुलांचं शिक्षण ऑनलाईन घरी बसून करू शकलो, ऑनलाईन घरी बसून आपल्या मुलांचे जॉब सुद्धा घरी बसून होऊ शकले. ऑनलाईन आपण बरेचसे उद्योगांना सुद्धा ह्या कोविडच्या काळाच्या परिस्थितीमध्ये आपण एक मोठी बाजारपेठ उपलब्ध करून दिली, एक आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म लोकांना उपलब्ध करून दिलं आणि तेव्हा लोकांना जाणीव झाली की आपण ग्रामीण भागामध्ये जरी राहत ते आज खातं नाहीये आणि जो खरोखर गरजू आहे, जो खरोखर लाभार्थी आहे त्याला त्या सगळ्या गोष्टींचा लाभ मिळतोय. आज त्याला कोणत्या आमदार खासदाराकडे जाऊन वशिला लावायची गरज नाहीये किंवा एखाद्या दलालाला पैसे द्यायची गरज नाहीये. नाहीतर आपण सगळ्यांनी अनुभवलं असेल की आधी उज्ज्वल म्हणजे गॅस कनेक्शन जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला तिथे जाऊन एक तर कोणाचं तरी वशिला पाहिजे, म्हणजे असा असला पाहिजे होता किंवा दोन तीन हजार जास्त दिले तर आपल्याला गॅस कनेक्शन मिळायचं. ही दोन हजार चौदाची आधीची परिस्थिती आपण डायरेक्ट बँकेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आज आपल्याला कुठे तहसील कार्यालयात जायची गरज पडत नाही किंवा पंचायत समितीमध्ये जायची गरज पडत नाही. तुम्हाला घरी बसल्या बसल्या मेसेज येतो की तुमच्या खात्यामध्ये पाच हजार जमा झाले, दहा हजार जमा झाले, शेतकऱ्यांचं अनुदान असेल ते जमा झाले आहे, मुलांची स्कॉलरशिप असेल ते डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होते. याचा अर्थ हाच आहे की भ्रष्टाचार ह्या दहा वर्षामध्ये बऱ्यापैकी कमी झालेला आहे. नाहीतर आधी असं होतं की तुम्हाला तहसीलमध्ये गेल्यानंतर कधीतरी एखाद्या दलाच्या माध्यमातून माहीत पडायचं की तुम्हाला पैसे मिळालेले आहे किंवा तुम्हाला सरकारी मदत आलेली आहे. नाहीतर आधी